श्री स्वामी समर्थ. नमस्कार कर्क राशीच्या जातकांनो, आज मी तुम्हाला कर्क राशीच्या महिलाबद्दल बोलणार आहे. होय, अनेकदा असे पाहायला मिळते की कर्क राशीच्या महिलांना त्यांच्या पतीचं सुख मिळवण्यात अडचणी येतात. त्या वैवाहिक जीवनात पूर्णपणे सुखी नसतात. नवऱ्यासोबत नेहमी होणारी भांडणं, किरकिर किंवा काही ना काही कारणावरून सुरू होणारे वाद त्यांच्या मनात एक प्रकारची खंत निर्माण करतात. या अत्यंत भावनिक, संवेदनशील राशीच्या महिलांना वैवाहिक जीवनात अशी वैवाहिक सुखाची कमतरता का जाणवते? त्यामागे काही अदृश्य कारणे असू शकतात, ज्याला आपण ज्योतिषीय दृष्टिकोनातून पाच शाप म्हणून संबोधित करू शकतो. हे शाप कोणते आहेत ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात सौख्याचा ओलावा कमी झालाय, तुम्हाला पतीचे अपेक्षित असे सुख मिळत नाही? आज आपण या संवेदनशील आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, त्यामुळे ही चर्चा अत्यंत खास आहे. अशा परिस्थितीत ज्या कर्क राशीच्या महिला आहेत त्यांनी हा व्हिडिओ स्किप करू नये आणि पूर्ण बघावा. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वांना एक छोटीशी विनंती आहे की माझ्या चॅनलवर कर्क राशी संबंधित राशी भविष्य आणि कर्क राशीशी संबंधित प्रत्येक प्रकारची माहिती पाहायला ऐकायला मिळते. त्यामुळे जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची पहिली सूचना तुम्हाला त्वरित मिळेल. तर आज आपण कर्क राशीच्या महिलाबद्दल बोलणार आहोत, ज्यांना पतीचे सुख का मिळत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, कर्क रास म्हणजे जलतत्वाची रास आहे, जी अत्यंत भावनिक, हळवी आणि प्रेमळ असते. या राशीचे स्वामी चंद्र महाराज आहेत. चंद्र जो मनाचा, भावनाचा आणि ममतेचा कारक आहे. कर्क राशीच्या महिला त्यांच्या वैवाहिक जीवनात खूप त्रस्त असतात. त्यांचे मन वारंवार दुखवले जाते. मेष राशीच्या किंवा इतर राशीच्या महिलाप्रमाणे ते उघडपणे भांडत नाहीत, पण त्यांच्या मनामध्ये दुःखाचा एक मोठा डोंगर तयार असतो. कर्क राशीच्या महिला आपल्या वैवाहिक जीवनात कधीही पूर्णपणे समाधानी नसतात. एखाद्या ना एखाद्या गोष्टीवरून त्या खूप दुःखी असतात. विशेषतः आपल्या जीवनसाथीबद्दल त्या खूपच दुःखी असतात आणि मनातून खचूनही जातात. त्यांना अनेकदा असं वाटतं की कदाचित माझ्या नशिबात पतीचे सुखच नाही, मी कितीही केलं तरी माझ्या भावना समजून घेतल्या जात नाहीत. तर तुमच्या जीवनात असे का होते की तुम्हाला पतीकडून अपेक्षित हे सुख मिळत नाही किंवा पती पत्नीमधील प्रेमसंबंधामध्ये मधुर माधुर्य राहत नाही? तर आज आपण त्याची कारणे आणि त्यावर उपाय देखील दोन्ही पण सांगणार आहे. ते पाच शाप कोणते आहेत जे तुमच्या जीवनावर ज्योतिषीय दृष्ट्या आहेत, ज्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात नेहमीच कलह आणि भावनिक तणाव दिसून येतो.
तर चला या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जसं की पहिला शाप आहे अति भावनात भावनात्मकता आणि अपेक्षेचा अवास्तव भार. जसं की कर्क राशीच्या महिलांच्या वैवाहिक जीवनात सर्वात मोठी आणि मूलभूत समस्या म्हणजे त्यांच्या भा स्वभावातील अतिभावनात्मक भावनात्मकता आणि पतीकडून ठेवलेल्या अवास्तव अपेक्षेचा मोठा भार असतो. कर्क राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळे या महिला प्रेम, ममता आणि भावना यांचा जणू एक वाहता सागरच असतात. त्या आपल्या पतीवर केवळ निस्सम आणि समर समर्पणयुक्त प्रेम करत नाहीत, तर त्यांच्यासाठी घरात मायेची उबदार घरटी तयार करतात. मात्र या प्रचंड प्रेमाच्या बदल्यात त्यांच्या पतीकडून सतत अविरहित आणि अतिसंवेदनशील भावना भावनिक आधार अपेक्षित असतो त्यांना पतीकडून. पण त्यांना वाटते की पतीने त्यांच्या चेहऱ्यावरील छोटासा बदलही लगेच ओळखायला हवा, न सांगता त्यांच्या मनातील प्रत्येक गोष्ट समजून घ्यायला हवी. ही व्यवहारिक अपेक्षा नसल्यामुळे जेव्हा पती त्यांच्या भावनिक गरजा पूर्ण करू शकत नाही तेव्हा कर्क राशीच्या महिला आतून खचून जातात आणि त्यांना तीव्रतेने पतीचं सुख मिळत नाही असं वाटू लागलं. चंद्राच्या प्रभावामुळे देखील कर्क महिलाचे मन खूप नाजूक असते आणि ते काचेच्या भांड्याप्रमाणे लगेच तडकते. साधे बोलणे, कामावरून येताना झालेला थोडासा उशीर किंवा कामाच्या तणावात पतीने दिलेलं लक दिलेलं लक्ष न देणे यासारख्या अगदी लहानसहान गोष्टी त्यांना थेट आपल्याला दुर्लक्षित केले जात आहे असे वाटू लागतात. मन दुखावल्यानंतर त्या थेट भांडत नाहीत, तर त्या मनातल्या मनात कुढतात आणि शांत राहून दुःख सहन करतात. त्यांच्या या भावनिक वेदनेतूनच हळूहळू सततीची किरकिर, तक्रार आणि बोलण्यातून तुम्ही बदललात अशा प्रकारचे भावनिक दोषारोप सुरू होतात. त्यांच्या या कुढण्यामुळे आणि नकारात्मकतेमुळेच वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतो आणि पतीला या नात्यात भावनिक बंधन अनुभवायला मिळते. अखेरीस त्यांच्या मनाची चंचलता आणि अतिसंवेदनशीलतेमुळे त्यांना वारंवार असुरक्षिततेची भावनासुद्धा जाणवते. त्यांच्या पतीकडून सतत प्रेमाची, एकनिष्ठतेची खात्री हवी असते त्यांना. त्यांच्या सततच्या भावनिक मागण्या, असुरक्षिततेच्या वागण्यामुळे पती भावनिक भावना भावनिकरित्या स्वतःला दूर ठेवू लागतो आणि एका बाजूला पत्नीला वाटते की मी इतकं प्रेम करूनही मला अपेक्षित असं सुख मिळत नाही, तर दुसऱ्या बाजूला पतीला वाटते की मी कितीही केलं तरी ही समाधानीच होत नाही आणि मी या नात्यासाठी अपुरा पडतोय. हीच भावनिक कोंडी कर्क राशीच्या महिलांना त्यांच्या वैवाहिक जीवनात शापित असल्यासारखी दुःखी ठेवते आणि त्यांना पतीच्या सुखाची कमतरता प्रकर्षाने जाणवते. मित्रांनो, दुसरी दुसरा शाप आहे की वैवाहिक सुखाचे स्थान शनीचे घर, जसं की वैवाहिक जीवनातील कठोर परीक्षाच असते. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीतील सातवे स्थान, सप्तम स्थान हे वैवाहिक सुख, जोडीदार आणि भागीदारी दर्शवते. कर्क राशी जी चौथ्या क्रमांकाची रास आहे, कर्क राशीपासून सातवे स्थान येते मकर राशीचे. मकर राशीचा स्वामी हा शनी ग्रह आहे आणि कर्क राशीची मालकी चंद्राकडे भावना आणि त्वरित परिणामवर दर्शवते, तर वैवाहिक सुखाची मालकी शनीकडे विलंब, कठोरता आणि दीर्घकाळ टिकणारे परिणाम याच्यावर होते. ही मालकीच कर्क राशीच्या वैवाहिक जीवनातील संघर्षाचे मूळ कारण बनते. कर्क राशीचा सप्तम स्थानाचा स्वामी जो शनी आहे त्यांना त्यांचे वैवाहिक सुख सहजासहजी मिळत नाही. शनी हा ग्रह विलंब, त्याग, परीक्षा, कठोर कर्म याचा कारक आहे. त्यामुळे या महिलांना आपल्या वैवाहिक संबंधात सुरुवातीला खूप संघर्ष, धीर आणि परीक्षा द्यावी लागते. या नात्यातून सहज प्रेमळपणा, त्वरित आनंद मिळणे अपेक्षित नसते. याउलट त्यांना अनेकदा त्यांचा जोडीदार स्वभावाने कठोर, नियमनिष्ठ आणि भावना व्यक्त करण्यात उदासीन वाटतो. शनीच्या प्रभावामुळे पती पत्नीच्या नात्यात अनेकदा प्रेमळ संवादाची कमतरता जाणवते. अनेक लहान मोठ्या गोष्टीवरून गैरसमज वाढीस लागतात. या शापाचा सर्वात मोठा परिणाम असा होतो की कर्क राशीची महिला जी प्रेमळ आणि भावनिक असते तिला तिचा पतीचा अव्यवहारी, थंड किंवा स्वतःच्या कामात व्यस्त असल्याचे जाणवते. ती चंद्रामुळे त्वरित भावनिक प्रतिसाद आणि जवळीकतेची अपेक्षा करते, तर शनीच्या प्रभावाखाली असलेल्या पती नैसर्गिकरित्या धीमा आणि गंभीर असतो तिचा. त्यामुळे वैवाहिक जीवनाच्या सुरुवातीच्या काळात संबंधात खूप ताण, वाद आणि ताटातूट होण्याची शक्यताही वाढते. कर्क राशीच्या महिलांना हे वाटू लागते की आपल्या नशिबात पतीचे सुख लिहिलेले नाही, कारण सुखासाठी तिला इतरांपेक्षा खूप जास्त मेहनत घ्यावी लागते, खूप काळ वाट पाहावी लागते आणि अनेक भावनिक समझोते करावे लागतात. हे नाते सिद्ध करण्यासाठी त्यांना अग्निपरीक्षेसारख्या परिस्थितीतून सुद्धा जावे लागते. आता मित्रांनो, आपण तिसऱ्या शापाबद्दल बोलूया. जसं की कर्क राशीचा स्वामी चंद्र असल्यामुळे या महिलाचे मन अत्यंत चंचल आणि अस्थिर असते. ही चंचलता केवळ पती पत्नीच्या नात्यातच नाही तर सासरच्या मंडळीसोबतच्या संबंधामध्ये सुद्धा मोठा अडथळा निर्माण करते, ज्यामुळे त्यांच्यामध्ये गैरसमज वाढतात. जसं की कर्क राशीच्या राशीच्या महिलांना आपला मूड स्विंग्स यामुळे एका क्षणी खूप प्रेमळ आणि उत्साही असतात, तर दुसऱ्या क्षणी त्या शांत, उदास आणि अचानक रागवलेल्या सुद्धा दिसतात. त्यांच्या या सतत बदलणाऱ्या वागण्यामुळे सासू किंवा इतर सदस्य गोंधळून जातात. त्यांना वाटते की ही सून लहरी आहे, स्थिर नाही किंवा मुद्दाम भाव खात आहे. सासूला वाटते की हिला घरात रमण्यात रस नाही किंवा ही सून सतत कुठल्या तरी विचारात घडलेली असते, आमच्याकडे लक्ष देत नाही. यातून गैरसमज वाढतात आणि त्यांच्याबद्दल नकारात्मकता मन तयार होते, ज्यामुळे घरात कलह आणि तणाव वाढतो. त्यासोबतच कर्क राशीच्या महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना खूप तीव्र असते आणि ही भावना सासरच्या वातावरणात आणखी वाढते. त्यांना सतत वाटते की पतीचे प्रेम आणि लक्ष आता सासरचे लोक व आई घेत आहेत. या असुरक्षिततेमुळेच या नकळतपणे पतीला भावनिकरित्या जास्त वेळ व लक्ष देण्यासाठी दबाव आणतात. पती जेव्हा सासरच्या लोकांशी किंवा विशेषतः आईशी संवाद साधतो तेव्हा या महिलांना आपण मागे पडलो आहोत असे देखील वाटते आणि त्याचाच परिणाम म्हणून त्यांच्या सततीच्या माय मायकेडपणामुळेच आणि पतीला कुटुंबापासून दूर खेचण्याच्या वृत्तीमुळेच सासरच्या मंडळींना त्यांचे वागणे स्वार्थी किंवा नाते तोडणारे वाटते आणि सासूला असे वाटते की हिला फक्त माझा मुलगा हवा आहे, घर आणि कुटुंब नाही. कर्क राशीच्या महिलांची सर्वात मोठी अपेक्षा ही देखील असते की सासरच्या लोकांनी त्यांना आपल्या आईसारखे प्रेम व आधार द्यावा. परंतु जेव्हा त्यांना अपेक्षित भावनिक ओलावा मिळत नाही तेव्हा त्या भावनिकरित्या तुटून जातात. त्या कुटुंबात आपले स्थान मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करतात, पण त्यांच्या भावनिकतेतील चढ उतार, अतिसंवेदनशील प्रतिसाद यामुळे त्यांचे प्रयत्न व्यर्थ जातात. परिणामी सासरच्या लोकांना त्यांचे वागणे नाटक वाटते आणि त्यातूनच सासूला सून आवडत नाही किंवा ती त्याच्याबद्दल मनात गैरसमज ठेवते. या सगळ्यामुळे कर्क राशीची महिला पतीकडूनही आधार गमावते आणि सासरच्या मंडळीचा रोषही वाढून घेते. मनाच्या चंचलतेतून निर्माण होणारी असुरक्षितता आणि त्यातून आलेले वागणे तिच्या सुखी वैवाहिक जीवनासाठी मोठा अडथळा ठरू शकतात. मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत चौथ्या शापाबद्दल. जसं की कर्क राशी ही ज्योतिषशास्त्राचे चतुर्थ स्थान आणि कुटुंब आणि मातृत्वाचे नैसर्गिक प्रतीक मानले जाते. त्यामुळे कर्क राशीच्या महिलांसाठी घर, कुटुंब आणि कौटुंबिक शांतता हे त्यांच्या वैवाहिक सुखाचे मूळ असतं. पण या महिला आपल्या कुटुंबाला प्रथम प्राधान्य देतात आणि घर आनंदी ठेवण्यासाठी प्रचंड त्यागसुद्धा करतात. पण नेमका याच ठिकाणी त्यांना संघर्षाला तोंड द्यावे लागते. ज्योतिषीयदृष्ट्या पाहिल्यास कर्क राशीच्या महिलांना महिलांच्या कुंडलीत अनेकदा चौथ्या स्थानात काही अशुभ योग किंवा दोष असू शकतात. त्यांचा थेट परिणाम त्यांच्या सासरच्या लोकांशी व कुटुंबातील सदस्यांशी असलेल्या संबंधावर होतो. जसं की त्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्या अपेक्षेप्रमाणे सहकार्य किंवा त्यांना मान्यता मिळत नाही. कुटुंबातील सदस्यांशी जुळवून घेताना त्यांना अधिक भावनिक त्रास सहन करावा लागतो आणि घरातील वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करत असताना त्या स्वतः मानसिक तणावाला बळीसुद्धा पडतात. कर्क राशीच्या आयुष्यात हा शाप असा आहे की घरात शांतता नसेल तर वैवाहिक जीवनात कधीच पूर्णपणे सुखी राहू शकत नाहीत. घरातील कलहाचा थेट परिणाम त्यांच्या पती पत्नीच्या नात्यावर देखील होतो. जेव्हा कुटुंबात वाद होतात तेव्हा कर्क राशीच्या महिला भावनिकरित्या पतीकडून त्वरित हस्तक्षेप आणि पूर्ण पाठिंबा अपेक्षित ठेवतात. परंतु पती जेव्हा कुटुंबातील सदस्यांमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करतो किंवा तटस्थ भूमिका घेतो तेव्हा त्यांना वाटते की पती आपल्याला पूर्ण पाठिंबा देत नाही आणि अशाच परिस्थितीत त्या पती व कुटुंब या दोन्ही भूमिकेमध्ये समतोल साधताना गोंधळतात देखील. त्या सततच्या कौटुंबिक तणावामुळे कर्क राशीच्या महिलातील प्रेमाची जागा हळूहळू कटुता आणि निराशामध्ये घेते. त्यांना असं वाटू लागतं की मी घरासाठी इतकं केलंय, पण मला या घरात सुख नाही, पतीचा आधारही नाही. अशी निराशा त्यांच्या वैवाहिक संवादात उतरते आणि शांत वैवाहिक जीवनातही वादाची ठिणगी पडते. मित्रांनो, कर्क राशीच्या जातकांनो, आपण आता पाचव्या शापाबद्दल बोलूया. जसं की कर्क राशीच्या महि महिलामध्ये ममता, त्याग आणि सेवाभावी वृत्ती उपजत असते. त्या कुटुंबासाठी स्वतःला झोकून देतात, पण या त्यागवृत्तीमुळेच त्या नकळतपणे स्वतःच्या गरजा, स्वतःचे करिअर आणि स्वावलंबी होण्याची इच्छा याकडे दुर्लक्ष करतात. ही स्वमनाची उपेक्षा त्यांच्या वैवाहिक सुखाच्या मार्गातील पाचवा आणि सर्वात वेदनादायक शाप ठरते. जसं की कर्क राशीच्या महिलामध्ये चंद्र जो मनाचा कारक असल्यामुळे त्या केवळ गृहिणी म्हणूनच राहू शकत नाही. त्यांना बाहेरच्या जगात स्वतःची ओळख निर्माण करण्याची आणि स्वावलंबी होण्याची तीव्र इच्छा असते. जेव्हा त्या करिअर व काम सुरू करण्याचा विचार करतात तेव्हा त्याच्या पती पतीच्या संशयी वृत्तीमुळे अडथळा येतो. पतीला अनेकदा त्यांची चंचल वृत्ती आणि अतिसंवेदनशील स्वभाव माहीत असतो. त्यामुळे त्यांना वाटते की ते बाहेरच्या जगात सुरक्षित नाहीत किंवा ही भावनेच्या भरात कोणतेही चुकीचे पाऊल उचलू शकते. त्यामुळे तो त्यांच्या स्वावलंबनाच्या इच्छेवरती बंधन घालतो. पतीच्या या संशयामुळे आणि निर्बंधामुळे कर्क राशीच्या महिलांना वाटते की पतीला माझ्या क्षमतेवर विश्वास नाही किंवा माझे स्वतःचे अस्तित्व त्याला मान्य नाही आणि हीच भावना त्यांना मानसिकरित्या दुःखी व निराश करते. कर्क राशीच्या महिलांना घराबाहेर काम करण्याची सुद्धा खूप इच्छा असते. सासरच्या लोकांकडून, परंतु विशेषतः सासूकडून लगेच टोमणे टो टोकले जाते त्यांना. सासू अनेकदा घरात पैसा कमी कमी नाहीये, बाईने घराबाहेर काम करणे योग्य नाही किंवा तू बाहेर काम केलेस तर घराकडे मुलाकडे लक्ष कोण देणार असे बोलून त्यांच्या भावनिक त्यांच्यावर दबाव आणला जातो. या कौटुंबिक कुटुंबाच्या प्रेमाच्या बंधनात आणि जबाबदाऱ्याच्या ओझ्याखाली त्या दबून जातात. त्यामुळे त्यांना स्वावलंबी व्हायचे असते, पण सासरच्या लोकांचा विरोध आणि पतीचा संशय त्यांना घराच्या चार भिंतीमध्येच अडकून ठेवतो. त्यांच्या या दबलेल्या इच्छेमुळे त्यांच्या आत्म्यात एक पोकळीक निर्माण होते. ही पोकळीकच हळूहळू आंतरिक निराशा आणि कटुता वाढवते. त्या स्वतःच्या आनंदाला मारून इतरांना सुखी देऊ पाहतात, पण जेव्हा त्या बदल्यात त्यांना त्यांच्या प्रयत्नाची आणि इच्छाशक्तीची किंमत मिळाली नसती तेव्हा ही कटुता त्यांचा स्वभाव डोकावते आणि त्यांचे हे दब दाबलेले दुःख अनेकदा राग व सततीच्या तक्रारीच्या रूपात बाहेर पडते. पतीला त्यांचे हे वागणे तर्कहीन, नकारात्मक वाटू शकते आणि या सो उपेक्षेमुळेच निर्माण झालेली निराशा त्यांच्या वैवाहिक जीवनात सतत दुःखी, असमाधानी आणि भांडखोर बनवते, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यात पतीच्या सुखाची कमतरता प्रकर्षाने जाणवत असते. तर आपण कर्क राशीच्या महिलांच्या वैवाहिक जीवनातील पाच शाप किंवा समस्या तुम्ही जाणून घेतल्यात. या समस्या म्हणजे तुमच्या भावनिक स्वभावामुळे आणि ज्योतिषीय स्थानामुळे आलेल्या परीक्षा आहेत.
आता या परीक्षेवर मात करून वैवाहिक जीवन कसे सुखी आणि मधुर करावे यासाठी तुम्हाला काही उपाय सांगतोय, ते अवश्य करा. जसं की कर्क राशीच्या महिलांच्या समस्येचा सर्वात मोठा भाग त्यांची अति भावनात्मकता आणि चंचलता आहे. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी भगवान शिवाची उपासना करावी, कारण चंद्र हा भगवान शिवाच्या डोक्यावर विराजमान असतो आणि त्यामुळे शिवाची उपासना थेट चंद्राला शांत करते आणि मनाला स्थिरता देते. शक्य असल्यास प्रत्येक सोमवारी उपवास ठेवावा व शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जल व दूध पंचामृत अर्पण करावे. रोज सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय किंवा ओम सोम सोमाय नमः या चंद्राच्या मंत्राचा जप देखील करावा. त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही कृष्ण भक्ती रोज संध्याकाळी कृष्ण आरती वाचावी. शक्य असल्यास पतीलाही त्यात सामील करून घ्यावे, त्यामुळे तुमच्या संबंधात प्रेम व माधुर्य वाढेल. त्यासोबत तुमच्या सप्तम स्थानाची रास मकर असल्यामुळे पतीला कठोर वागण्याऐवजी आदर व कामात पाठिंबा पाठिंबा हवा असतो. पतीच्या कामावर निर्णयावर लगेच शंका घेण्याऐवजी त्यांच्या प्रयत्नाचे कौतुक करा. पतीशी भावनिक मागण्याऐवजी तार्किक आणि शांतपणे संवाद साधा. तुमच्या भावना व्यक्त करण्यापूर्वी विचार देखील करा. तर प्रिय महिलांनो, तुम्ही प्रेमाने किंवा ममतेने ममतेचे एक मूर्तिमंत रूप आहात. या उपायाने तुमचे मन स्थिर होईल आणि तुम्ही भावना भावनिकरित्या मजबूत व्हाल आणि तुमच्यातील अति संवेदनशीलतेचा शाप सुद्धा दूर होऊन तुम्हाला तुमच्या त्यागवृत्तीचे फळ देखील मिळेल. तुमचे पतीचे सुख आणि मधुर वैवाहिक जीवन नक्कीच तुम्हाला लाभेल. तर प्रिय कर्क राशीच्या भगिनींनो, आपण पाहिले की तुमच्या अतिसंवेदनशील आणि प्रेमळ स्वभावामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात पाच प्रकारच्या भावनिक परीक्षा येतात. तुम्ही शापित नाही तर तुम्ही अति भावनिक आहात. तुमचा स्वभाव चंद्रासारखा निर्मळ आहे, पण चंद्राच्या या चंचलतेमुळे तुमच्या नात्यात भावनिक चढउतार येतात. या समस्या म्हणजे तुमच्या आयुष्यातील शाप नसून तुमच्यासाठी सुखी वैवाहिक जीवनाचे संकेत आहेत. तुमच्या मनात येणाऱ्या प्रत्येक भावनेला लगेच प्रतिक्रिया देऊ नका. तुमच्या भावनांना तार्किक फिल्टर लावा आणि ओव्हर थिंकिंग थांबवा. इतरांसाठी त्याग करण्यासोबतच स्वतःच्या आनंदाला प्राधान्यता द्या. तुम्ही आनंदी असाल तर तुमच्या घरातील वातावरण सुद्धा आनंदी राहीलच. सप्तम स्वामी स्थानाचा जो स्वामी आहे तुमचा शनी असल्यामुळे तुम्हाला हे सुख विलंबनानंतर किंवा प्रयत्नानंतर नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे थोडा धीर धरा आणि नात्यात गोडवा सातत्य ठेवा. कुम तर कर्क राशीच्या जातकांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. जे पाच स्वभाव गुण सांगितले आहेत त्यानुसार तुम्ही असाल तर कमेंट देखील करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.